संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेचे वारे वाहत आहे. दरम्यान आपण बघितलं त्या ठिकाणी जिंतूर नगर परिषदेच्या निवडणुकीकडे परभणी जिल्ह्यासह संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. कारण काय असं तर याचं एकमेव कारण म्हणजे भाजप पक्षाच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे या दोन दिग्गज नेत्यांमध्ये ही लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर आपण मागच्या नगर परिषदेचा निवडणुकीचा निकाल बघितला असता तर आपल्याला लक्षात येईल त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने घवघवीत असे यश संपादित केले होते. त्यावेळेस जर आपण विचार केला तर जिंतूर शहरामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या प्रचंड असल्या कारणाने त्यांनी मुस्लिम कॅन्डिडेट दिल्यामुळे सबिया कफील फारुकी तसेच या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभांगी सचिन उर्फ मुन्ना गोरे या दोन या दोन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारामध्ये लढत होती. मात्र या ठिकाणी माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख हे देखील या निवडणुकीमध्ये उभे होते. तसेच या ठिकाणी भाजप पक्षाकडून आदमाने मामा हे कॅन्डिडेट असताना ही निवड चौरंगी होण्याची शक्यता प्राथमिक दृष्ट्या वर्तवली जात होती. मात्र जसजशी निवडणूक पुढे जात गेली तस तसं या ठिकाणी दुरंगी होत तिरंगी लढतीकडे पळालेलं होतं. आपण विशेष महत्वाचा भाग हाच येतो की ज्यावेळेस जिंतूर शहरातील जे की मुस्लिम वस्त्यामधून सबिया कफील फारुकी यांना निर्णायक लढतीमध्ये त्यांना जास्त लीड भेटेल अशी अपेक्षा असताना देखील या ठिकाणी शुभांगी सचिन उर्फ गोरे यांनी चांगल्या प्रकारे मत अधिक्य घेऊन ज्यावेळेस वरचे जे पाच प्रभाग आहे, पाच वार्ड आहे, त्या वार्डामध्ये निश्चितच या ठिकाणी शुभांगी गोरे या पुन्हा लीड घेतील आणि विजय श्रेय ओढून आणतील असं त्यावेळेस मतमोजणीच्या वेळेस दिसून येत होतं. मात्र ज्यावेळेस वरच्या पाच वार्डामधली मतगणना सुरू झाली त्यावेळेस जर आपण बघितलं तर त्यावेळेमध्ये प्रताप देशमुख जो निर्णायक ठरलेला आहे, कारण या वरच्या वार्डमध्ये प्रताप देशमुख यांचं वर्चस्व जास्त असल्याने त्यांनी मत मतदान चांगल्या प्रकारे घेतलं. त्यात त्याचाच फायदा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या उमेदवाराला झाला. कारण वरी त्यांना मतदान कमी झालं तरी देखील मागच्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे हिंदू समाजाचं मतदान मिळालं आणि त्याचाच भाग असा झाला की या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सबिया कफील फारुकी यांनी शुभांगी सचिन गोरे यांचा जवळपास एक हजाराच्या मताने पराभव केला. दुसरा महत्वाचा मुद्दा असा की तेवीस वार्ड होते आणि तेरा तेवीस नगरसेवक निवडून द्यावायचे, त्या तेवीस पैकी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तेरा नगरसेवक निवडून आले होते, तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून जे की नऊ आले होते. त्यावेळेसचा विचार केला आणि आजचा विचार केला तर परिस्थिती फार काही बदललेली आहे. चाणक्य नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी त्यावेळेस घोषित केले की प्रताप देशमुख हा भाजप पक्षाकडून आमचा उमेदवार राहील. त्यामुळे सुरुवातीच्या घडीला सध्या घडीला राजकीय वारे वाहत असतानाच भाजपने या ठिकाणी काही प्रमाणात काय होत नाही, परंतु या ठिकाणी त्यांनी लीड घेतल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दुसरीकडे आपण विचार केला तर सध्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विजय भांबळे यावेळेस त्यांच्याकडे चेहरे तर दोन ते तीन आहे. त्या तीन चेहऱ्यामध्ये जर विशेष बाब म्हणजे या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी वरच्या ज्या वार्ड आहे त्या वार्डामध्ये एक चमत्कार करून जादूची कडी मारून बाळासाहेब भांबळे यांनी नगरसेवक पद आपल्या खिशात घातला होता आणि तेच बाळासाहेब भांबळे आता या ठिकाणी नगराध्यक्षाच्या रेसमध्ये सर्वात प्रथम दिसून येत आहे. दुसरीकडे या ठिकाणी दिवंगत नेते जिंतूर शहराचे चाणक्य नेते माजी नगरसेवक तथा माजी नगराध्यक्ष कफील फारुकी यांचा दुःखद निधन झाल्यामुळे आता त्यांच्या सौभाग्यवती सबिया कफील फारुकी या देखील सूत्र लढविण्याच्या तयारीत आहे. दुसरीकडे या ठिकाणी जिंतूरमध्ये इतर देखील एक ते दोन चेहरे असून त्या चेहऱ्यावर तेवढे मत प्रवाह दिसून येत नाही. मात्र सध्या घडीला राष्ट्रवादीकडून दोन चेहरे दिसून येत आहे, एक बाळासाहेब भांबळे आणि दुसरा कपिल सबिया कपिल फारुकी. त्यामुळे या दोन चेहऱ्याच्या अवतीभोवती होऊ शकते असे सांगितलं जातं. आज या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे नवीन अध्यक्ष झालेले माजी आमदार बाबाजानी दुरानी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन तसेच शरद पवार यांनी स्वतः या ठिकाणी परभणी जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात त्यांनी आढावा बैठक घेतली आणि या ठिकाणी महाआघाडीने आपल्या स्थानिक लेवलवर तुम्ही तुमचे निर्णय घ्यावे म्हणून त्यांना स्थानिक नेत्याला कळवलेले आहे. त्या अनुषंगाने जर विचार केला तर जिंतूर तालुक्यात जिंतूर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये स्थानिक लेवलवर जर पाहिले तर काँग्रेस, मग राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि शिवसेना असे या ठिकाणी तिन्ही पक्ष मिळून जर या ठिकाणी जिंतूर नगर परिषद लढविली तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ही जी नगर परिषद जी दुरंगी दिसत आहे ती तिरंगी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण काय असेल तर जर याचा एक भाग असा सांगितला जात आहे की जर का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जर एखादा हिंदू चेहरा देण्यात आला तर निश्चितच काँग्रेस पक्ष हा मुस्लिम चेहरा देऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस समोर मोठा पेच निर्माण करू शकतो आणि याचाच परिणाम असा होऊ शकतो की भाजपचा जो उमेदवार आहे त्याला त्याचा फायदा मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये विजय माणिकराव भांबळे यांची जी रणनीती आहे, त्यांची जी चाणक्य नीती आहे ती आता कुठे जाते याकडे जिंतूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. कारण आता महत्वाचा भाग हाच असतो की लीडर जो निवडायचा आहे, जो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या पंचवीस उमेदवार निवडून द्यायचे, त्या पंचवीस नगरसेवकांमधून या ठिकाणी नगराध्यक्षाचा चेहरा हा फार महत्त्वपूर्ण असतो, कारण त्या चेहऱ्याच्या अवतीभोवती पूर्ण मतदान हा मतदार करत असतो. त्यामुळे आता राष्ट्रवादीकडून कोणता चेहरा येतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल, कारण या ठिकाणी प्रताप देशमुख सोबत या ठिकाणी राष्ट्रवादीकडून जे चेहरा येईल आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून कोणता चेहरा येतो किंवा महाआघाडीचे इतर घटक पक्ष असेल त्या घटक पक्षातून कोणता नेता येतो यावरच या जिंतूर तालुक्यातील नगर परिषदेच्या निकालाचं फेरी आपल्याला निश्चितच दिसणार आहे. त्यामुळे जिंतूर सहार न्यूजच्या माध्यमातून आपण स्थानिक स्वराज्य संस्थेचा पुढील भाग देखील आपल्याला दाखविणारच आहे. त्यामुळे माझी कळकळीची जिंतूरकरांना एकच विनंती की आपण बहुसंख्य लोक माझे चॅनल बघतात परंतु लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट्स करत नाहीत. त्यामुळे आपल्याला विनंती एवढीच आहे की जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी माझे जवळचे मित्र सचिन राय पत्रेवारसह मी शेख अलीम, जिंतूर.
Audio Jungle. Audio Jungle.